महिला दिनाच्या प्रत्येकीला खूप शुभेच्छा. फुलांचे गुच्छ, खाण्यापिण्याची धमाल, अगदीच हे नसले तरी रोजचे काम करताना आज सतत होणारा तुझ्या स्त्रीत्वाचा जय जयकार आणि ढीगभर शुभेच्छा. या सगळ्यात महिला दिन कसा निघून जातो पत्ताही लागत नाही, हो ना? तुझं कर्तृत्व, थोरवी, तुझ्यावर होणारे अन्याय, अत्याचार, तुला दिलं जाणारं स्वातंत्र्य या सगळ्यावर पुन्हा एकदा प्रत्येक माध्यमातून चर्चा घडणार. किमान आजचा दिवस तरी भली मोठी खलबतं रंगणार. स्वाभाविकच आहे ते, after all it's women's day. पण हे झालं सगळ्या जगाने तुला जाणीव करून दिलेलं, साजरं केलेलं तुझं स्त्रीत्व. वर्षातील इतर दिवशी आपण स्त्री असण्याच्या सुंदर प्रगल्भ जाणीवेत तू जगतेस का? इतर जग आणि पुरुषांप्रमाणेच महिला कशा कमी नाहीत या बिनबुडाच्या विचारात तू तुझं निसर्गतः लाभलेलं वेगळेपण गमावतेस का? म्हणजे काय आता स्त्रियांचं कर्तृत्वच चुकीचं का? असा विचार करण्याची गल्लत करू नकोस. पण आताशा आजूबाजूला असलेल्या हरेक महिला, स्त्रिया, मुली यांच्या उत्तुंग कर्तृत्वामागे व्याधींची, अशांततेची नकोशी झालर आहे. शरीराची, मनाची थोडी काळजी घेऊन सुटणाऱ्या समस्या, पण त्यांची उत्तरे आपण चुकीचे खानपान, अविचारी खरेदी, आतला आवाज दाबून टाकणारी बाहेरची कर्णकर्कश गर्दी, तर कधी शरीर सांगत असतानाही दमछाक करत जगाच्या सो कॉल्ड स्पर्धेत धावत राहण्याचा विचित्र ध्यास अशा उथळ उपायांमध्ये शोधतोय. खरंच एवढं क्षुल्लक आणि कठीण आहे का आजच्या स्त्रीचं जीवन, की आपण ते करून घेतलंय? पुन्हा एकदा सांगते, महत्वाकांक्षा, ध्येय, इच्छा हे चुकीचे नाहीच, कधीच नसणार. पण या जगाचे रोज बदलणारे ट्रेंड्स, सोशल नॉर्म्सचे चक्र आणि नकळत आपल्या भक्कम संस्कृतीची मुळे विसरून त्या चक्रात स्वतःला बसवायला जाणारी, धडपडणारी तू, हे महिला सक्षमीकरण नव्हेच. निव्वळ मी कसा सगळ्याचा समतोल साधू शकते या नगण्य अदृश्य विचाराला सिद्ध करण्यात तुझ्यासाठी हितकर असलेल्या आरोग्याच्या निसर्गचक्राच्या चौकटी देखील तू मोडीत काढतेस. विद्याव्यासंग असणाऱ्या विदुषी, योद्धा असणाऱ्या रणरागिणी, कित्येक अनमोल रत्न घडवणाऱ्या माता असा झळकणारा इतिहास लाभलेली आहेस तू. भूमिका कोणतीही असू दे, अगदी गृहिणी ते अंतराळवीर, पण तुझ्या अस्तित्वाचा नेमका अर्थ तुला गवसला तर समाजातील महिला जीवन अर्थपूर्ण, प्रवाही करू शकतेस तू.
पण या सगळ्यासाठी तुझ्या विचारांची खोली, मनाचा तळ तुला गाठता यायला हवा. आणि त्यासाठी किनाऱ्यावर शांत बसून ईर्ष्या, मत्सर, खोटे मुखवटे रंगवून सिद्ध होणारं केविलवाणं सौंदर्य, स्वतःचाच आवाज मूक करणारा हा बाह्य जगातला उच्छाद, स्त्री स्वातंत्र्य समजून स्त्रियांनीच मांडलेला व्याभिचारी उन्माद, या व अशा कित्येक फुटकळ लाटा तुला परतवाव्या लागतील. तेव्हा कुठे सुटतील कोडे तुझ्या दमदार अस्तित्वाचे आणि साजरा होईल रोजच आपल्या प्रत्येकीचा आवडता हा महिला दिन.